आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण सायकल फाउंडेशनच्या अभिनव उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये संदेश वहनाची अनेक साधनं उपलब्ध झाली असली तरी टपालचे महत्त्व आजही तितकेच टिकून आहे. आज पोस्टकार्ड आणि आंतरदेशी कार्ड वगळता सर्व टपाल व्यवस्था सुरूच आहे. इंटरनेट व मोबाईलच्या मोठ्या प्रमाणात वापर वाढला असला तरी टपालाचं महत्त्व कायमच आहे. पूर्वीच्या काळी भावनात्मकदृष्ट्या एकमेकांना जवळ आणण्याचं काम पोस्टाचे पत्र किंवा आंतरदेशी कार्ड करायचे. पोस्टमन घरी येणे औत्सुक्याचं असायचं. पोस्टमन कधी येईल याची प्रतीक्षा नागरिकांना असायची. गावागावात टपाल पोहोचवणारे पोस्टमन, खाकी युनिफॉर्म, गळ्यात खाकी थैला, त्यांची सायकल, हे सगळंच आता काळाच्या ओघात पडद्याआड झालंय. ते पुन्हा नवीन पिढीला कळावं आणि पोस्टमन यांच्या कामाला प्रतिष्ठा मिळावी म्हणून स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया विभागाचा अभिनव उपक्रम बागलाण सायकल फाउंडेशनच्या वतीनं सटाणा पोस्ट ऑफिसमध्ये राबवण्यात आलाय. यावेळी पोस्ट व्यवस्थापक SB Mhasde म्हणाले, आता संदेश वहनाची कामे मोबाईलचे SMS, phone, WhatsApp, email, Facebook, Twitter या माध्यमातून केले जात आहे. डाक विभागाचे संदेश वहन म्हणजे पोस्टकार्ड आणि आंतरदेशी कार्ड आता संदेशासाठी विक्रीला नसले तरी टपालचं महत्त्व कमी झाले असं मुळीच नाही. पोस्ट बँक माध्यमातून लोकांना आपल्या दारात पैसे दिले जात आहेत. सर्व बँकांचे ATM, महत्त्वाची कागदपत्रे, चेकबुक किंवा कोणतेही कागदपत्र पोस्टाच्याच माध्यमातून पाठवण्यात येत आहे. यावेळी सर्व पोस्टमन ऋषिकेश पगार, विशाल फसाले, रोहित निकम, किरण निकम, अरुण वाघ यांनी गळ्यामध्ये थैला घालून गावातून रॅली काढली आहे. बागलाण सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी उपाध्यक्ष मोहन सूर्यवंशी, बाळासाहेब देवरे, अशोक सोनवणे, प्रकाश देवरे, शांताराम देवरे, मोहन सोनवणे, वैष्णव बच्छाव, रवींद्र भदाणे, महेंद्र महाजन, प्राध्यापक चंद्रशेखर देवरे, हेमंत भदाणे, गणेश जाधव, रतन खैरनार, ईशान भदाणे, गौरव गांगुर्डे, ओम सोनवणे आदी सायकलिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेंद्र महाजन यांनी सूत्रसंचालन करून आभार मानलेत.